अरे अमित, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय.
ओ अगं आई, आम्ही खेळतोय ना. थांब थांब.
अमित, मला तुझे फक्त 5 मिनिटं हवेत रे.
अगं आई, मी महत्वाचं काम करतोय ऑफिसचं, नंतर बोलतो तुझ्याशी. येतो थोड्या वेळाने. हॅलो, हा बोल. हा.
अमित, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय रे.
Okay okay.
आई, आई, आई ग, भैरवी, भैरवी.
काय झालं आई?
अमित कुठे आहे?
अमित त्याच्या मित्रांबरोबर बाहेर गेलाय. तुम्हाला काही होतंय का?
त्याला लवकर बोलावून घे ग.
हॅलो हॅलो अमित, लवकर घरी ये.
काय झालं?
लवकर ये तू आधी.
काय झालं?
प्लीज लवकर ये, सांगते ते आई.
काय झालं ग? थांबता येत नाही का थोडा वेळ? हा बोल. हा.
अमित, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय रे.
Okay okay.
अरे अमित, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय.
ओ
आई परत ये.
अगं आई, आम्ही खेळतोय ना. थांब थांब.
आई परत ये.
मला तुझे फक्त 5 मिनिटं हवेत रे.
अगं आई, मी महत्वाचं काम करतोय ऑफिसचं, नंतर बोलतो तुझ्याशी.
आई परत ये.
येतो थोड्या वेळ.
आई, आई परत ये. आई परत ये. आई परत ये.
मला तुझा थोडा वेळ हवा होता, आता वेळ निघून गेली रे बाळा, वेळ निघून गेली रे बाळा, वेळ निघून गेली रे बाळा. बाळांनो, आई वडिलांना थोडा वेळ द्या रे. गेलेली वेळ आणि गेलेली व्यक्ती परत येत नाही बाबांनो.
उरतात फक्त आठवणी, उरतात फक्त आठवणी.